उंचीमुळं, तुमच्या मुलीच्या उंचीमुळं तुम्ही त्रासलेले आहात का? तुमची मुलं अंडर प्रेशर आहेत का उंची कमी असल्यामुळं, हाईट कमी असल्यामुळं? तर उंची वाढवण्यासाठी काय करता येईल का हो? आमच्या मुला मुलीला चांगली स्थळं आली पाहिजेत, परंतु आमच्या मुलीची उंची कमी आहे. आमच्या मुलाला आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे, त्याचं एक स्वप्न आहे. आमच्या मुलाला एम पी एस सीची परीक्षा द्यायची आहे, D Y S P, P S I वगैरे व्हायचं आहे, त्याचं एक स्वप्न आहे. परंतु उंची कमी असल्यामुळं आम्ही थोडंसं आमची बुद्धी काय चालेनाशी झाली आहे. कारण आम्ही उंची वाढवण्यासाठी काही सोल्युशन आहे का, यावरती काय उपाय आहे का? एक आठ ते दहा मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं टिकून राहायचं, व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत शेअर करायचा, कारण मोलाची महत्त्वाची अशी माहिती सांगतोय. सोन्याच्या पाण्याचा प्रयोग कसा करायचा, पुन्हा एकदा सांगतोय, सोन्याच्या पाण्याचा प्रयोग हा उंची वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आणि खात्रीशीर इलाज आहे, अतिशय खात्रीशीर इलाज आहे. तो कसा करायचा तो मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उंची कमी असल्यामुळं बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या त्रासाला जा वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जा सामोरं जावं लागतं. उंची हाईट वाढ, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप काही गोष्टी सांगतोय. उंची वाढवण्याचा कसं असतं की हेरिडिटी, अनुवंशिकतासुद्धा विचार करायला लागतो. जर अनुवंशिकतामुळं म्हणजे आईवडील जर बुटके असतील तर मुलाची उंची साहजिकच कमी असणं असतं. तर तर ते ती गोष्ट असेल म्हणजे हेरिडिटी असेल, अनुवंशिक, तर उंची वाढवताना मग थोडासा कमी जास्त प्रकार होऊ शकतो. दुसरी गोष्ट सांगतो, उंची वाढवण्यासाठी अशा मुलांनी दोरी उड्या मारणं हा प्रकार करायचा. साधारण पंधरा ते वीस, वीस ते चाळीस, चाळीस ते साठ अशा क्रमाक्रमानं दोरी उड्या मारणं हा प्रकार करायचा किंवा उंच उड्या मारणं हा प्रकार करायचा. ताडासन नावाचा जो काही योगासनाचा प्रकार आहे हा सकाळी दोन ते तीन मिनिट, संध्याकाळी दोन ते तीन मिनिट हा प्रकार करायचा. सर्व पालकांसाठी हा व्हिडिओ अतिशय मोलाचा ठरणार आहे, व्हिडिओ नीट पाहावा. ताडासन नावाचा प्रकार अशा जणांनी करायचा. काळं खजूर बाजारात मिळतं बघा, काळं खजूर, काळं खजूर उगळायचं तुपामध्ये आणि ते जे काय चाटण असतं हे सकाळ संध्याकाळ जरी घेतलं तरी सुद्धा लहान मुलांची उंची अतिशय जलद गतीने वाढत असते. बदाम, रात्रीचे दोन बदाम तुपामध्ये तुम्ही बुडवून ठेवताय दररोज दररोज आणि सकाळी ते बदाम चावून चावून खाताय, वरचं जे काय तूप आहे ते तूप खाताय, वरचं थोडंसं कोमट पाणी पिताय, खडीसाखर खाताय, तर मुलांची उंची वाढायला नक्कीच मदत होत असते. तुमच्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडाव्यात उंचीच्या हिशोबाने किंवा कुठल्याही तुमच्या आजाराच्या हिशोबाने तुम्ही समस्या अवश्य मांडा. सूर्यनमस्कार मारणं हा उंची वाढण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतं. सकाळी दहा पंधरा वीस पंचवीस तीस, संध्याकाळी दहा पंधरा वीस पंचवीस तीस क्रमाक्रमाने जर सूर्यनमस्कार मारताय, दंड बैठका मारताय तर उंची ही नक्कीच वाढत असते. सायकलिंग करणं हा उंची वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त प्रकार आहे. सायकलिंग, सायकलनी जाणं, तुम्ही कंटिन्यू सायकल जर चालवताय तर तुमची उंची ही नक्कीच वाढून जाईल. तर ही गोष्ट आपण सर्व पालकांनी, सर्व मुलांनी लक्षात घ्यावी. बरेच जण लाईव्ह सेशन आले, त्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार. टिकून राहा थोडा वेळ. बऱ्याच गोष्टी सोन्याच्या पाण्याचा प्रयोग तुम्हाला ऐकून घ्या. या पाण्याचा प्रयोगाने बऱ्याच लोकांच्या उंची ह्या अतिशय छान पद्धतीने वाढलेल्या आहेत. तर तो कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. अशा मुलांनी दुधातुपाचा वापर मात्र आहारात पुष्कळ प्रमाणात करावा. दूध तूप वापर करताय उंची भरभर वाढते, उंची जलद गतीने या प्रयोगामुळे वाढत असते. ज्यांना उंची वाढवायची आहे अशा मुलांनी अशा मुलांनी आजकाल बघा पिझ्झा, बर्गर किंवा जे काही वेगवेगळे पदार्थ असतात, हे जे काही बाहेरचे पदार्थ असतात ते कटाक्षाने टाळावेत. ज्यांना उंची वाढवायची आहे त्या लोकांनी एका तेल सांगतो, तेलाचं नाव आहे तीळ तेल. तीळ तेल, तीळ तेलाची खालून वरती अशी मालिश करायची. उंची कशी वाढेल? उंची तुमची वाढताना ठराविक वयात उंची वाढते हे सर्व लोकांना मान्य आहे. अठरा वीस बावीस नंतर उंची वाढत नाही. तीळ तेलाची मालिश खालच्या बाजूने वरच्या बाजूला करायची. हा एक साधा सोपा प्रयोग आपण सर्व लोक करू शकता. सिंपल प्रयोग आहे, साधा प्रयोग आहे. हा प्रयोग सर्व लोकांनी करावा. अशा लोकांनी ज्यांना उंची भरभर वाढवायची आहे त्यांनी आपला जो काही पंजा असतो हा पंजा वरती करायचा, टाच वरती करायचे, हात वरती करायचे, हा जो काही प्रकार आहे पंजा वरती करून याला आपण ताडासन असं म्हणू शकतो. तर हा प्रकार वरती करणे हा एक प्रकार सर्व लोकांनी अवश्य करायचा, त्यांनी उंची ही भरभर वाढून जाईल. अशा लोकांनी चंद्रशूर ज्याला हलीम म्हणतात, अहळीव, अहळीवाची खीर, हलिमाची खीर ही तुम्ही जर सेवन करताय तर उंची ही अतिशय फास्ट गतीने वाढते. उंची वाढण्यासाठी या हलिमाचा प्रयोग अतिशय उपयुक्त ठरतो. आता सोन्याच्या पाण्याचा प्रयोग कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आपण यासाठी चार कप पाणी घ्या. चार कप पाणी घ्या. तुम्ही चांदीच्या भांड्यात घेतलं तरी चालतील किंवा कळकळणारं भांडं नसावं किंवा साधं भांडं घेतलं तरी चालेल. या चार कप पाण्यामध्ये तुम्ही सोन्याची कुठलीही वस्तू तुमच्या घरातील असणारी सोन्याची कुठलीही वस्तू तुमच्या घरात जे वस्तू असेल ती ही तुम्ही टाकायची. रामकृष्ण हरिसर असे म्हणत आहेत. सोन्याची वस्तू म्हणजे तुमच्याकडे काय लॉकेट असेल, अंगठी असेल किंवा काही बांगड्या असतील, या सोन्याची वस्तू त्या टाकायची आणि साधारण साधारण चार कापाचा उकळून उकळून एक कप करायचा.
चार कपाचा उकळून एक कप करायचा आणि हे पाणी सुवर्णयुक्त पाणी आपण त्याला म्हणू शकतो, सोन्याचं पाणी म्हणू शकतो. हे सोन्याचं पाणी तुमच्या जर लहानग्यांना जर प्यायला देताय दररोज डेली, तर यानं ही उंची नक्कीच वाढत असते. अत्यंत खात्रीशीर असा उपाय. हा उपाय मी बऱ्याच लोकांना सांगत असतो. या उपायाचा परिणाम अतिशय फास्ट गतीने होत असतो. बाजारामध्ये शतावरी कल्प नावाचं औषध मिळतं. शतावरी कल्प ते एक कप गरम दुधात एक चमचा शतावरी कल्प टाकून जर दररोज जर प्यायला दिलं तर मुलांची उंचीसुद्धा वाढते. ज्या मुलांची ज्या मुलींची उंची कमी आहे किंवा खुरटं स्तन आहेत किंवा स्तनांची वाढ नाही, अशा मुलींना या शतावरी कल्पाचा अतिशय छान पद्धतीने फायदा होताना दिसतो. हा प्रयोग बऱ्याच जणांना फायदेशीर ठरतो. तर हा प्रयोग करायचा आणि या सोन्याचा पाण्याचा, सुवर्णयुक्त पाण्याचा हा प्रयोग लगातार, असं नाही की एक दिवस केलं म्हणताला आमची उंची वाढली पाहिजे, लगातार जर तुम्ही काही दिवस करताय तर अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. माझ्या मुलीला सारखी सर्दी होते, अशा मुलींनी ज्यांना वारंवार सर्दी होते अशा मुलींनी रात्री झोपताना पाणी प्यायला द्यायचं नाही. नंबर एक. अशा मुलींनी भरपूर प्रमाणात फळं सेवन करू नका. भरपूर प्रमाणात फळं आजकाल बघा कसं असतं, सधनता वाढलेली आहे, पालकांना वाटतं की मुलांना काय खाऊ घालावं आणि काय नाही असं होतं. तर भरपूर प्रमाणात जर केळी खाल्ली तरी सर्दी पकडते. भरपूर प्रमाणात जर तुम्ही वेगवेगळी फळं खाल्ली तर कफ प्रमाण वाढतं, कफाचं प्रमाण वाढतं. त्यामुळं कफाचं प्रमाण जर वाढत असेल तर वेगवेगळी फळं ही सेवन करू नयेत, सतत फळं सेवन करू नयेत. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. अशा लोकांनी ज्यांना वारंवार सर्दी होते अशा लोकांनी एखादा म्हणजे हरभरा, चण्याच्या डाळीचे पदार्थ किंवा चणा डाळ किंवा आपण फुटाणे म्हणतो, आपण फुटाणे बघा, फुटाणे जर चावून खाल्ले फक्त याने सर्दी कमी होते, फक्त याच्यावरती वरती पाणी प्यायचं नाही. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. उंची वाढण्यासाठी उंची वाढण्यासाठी तुम्ही सफरचंद, जर्दाळू, डाळिंब, चिक्कू याचं सेवन अवश्य करावं. अशा लोकांनी आहारामध्ये जास्तीत जास्त तुपाचा वापर करावा. हा तुपाचा वापर हा उंची वाढवण्यासाठी अतिशय मोलाचा, अतिशय खात्रीशीर असा उपाय आहे. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या अवश्य मांडाव्यात, जेणेकरून तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी उत्तर अवश्य दिले जाईल. रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा हा शंभर टक्के होईल. आपल्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र अवश्य मांडाव्यात. तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी उत्तर हे दिलं जाईल. पांडुरंग पांडुरंग.